हाय, कसे आहात सगळे? आणि खूप मनापासून स्वागत करते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली मला माहिती आहे खूप दिवस झाले व्हिडिओ आपला येत नव्हता, बट I promise की मी आजपासून बऱ्यापैकी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. सो आता जस्ट मी झोप झोपून उठली आहे, कारण सकाळी मला खूप लवकर उठायला लागतं पिल्लूसाठी. आणि हा पिल्लूची स्कूल सुरू झाली आहे. तिच्या सगळ्या वे नवीन नवीन गोष्टी करण्यापासून सुरुवात होतीये माझी आणि छान वाटतं खूप. एक आई म्हणून वेगळं काहीतरी एक्सपिरियन्स येतोय, मस्त वाटतंय, मज्जा येते. सो बघू, तिला उठवण्यापासूनचा माझा जो दिवस सुरू होतोय. तर मी आता जस्ट झोपली होती थोडा वेळ. माझं बाळ काय झोपलं नाही, तिला झोप येत नव्हती. सो मी झोपली होती थोडीशी, आता उठली आहे. आता थोडंसं आवरते वगैरे.
का ग?
माझं तर घरातलं ऑलमोस्ट म्हणजे तिची स्कूल आहे नऊ ते साडे अकरा. सो माझं तिला सोडून आल्यानंतर बऱ्यापैकी काम होऊन जातं, म्हणजे जेवण होऊन जातं.
खुल्ला का?
हम्म. माझं जेवण होऊन जातं, कपडे होऊन जातात, भांडी होऊन जातं, सगळे होऊन जातं. मग अकरा वीस पंचवीस पर्यंत मग मी तिला घ्यायला निघते. सो चला, आजपासून मी व्लॉग शूट करणार आहे आणि आता थोडंसं आवरते आणि थोड्या वेळाने मस्त छान अशी कडक कॉफी करते, कारण ना संध्याकाळची खूप हां खूप जास्त सवय लागली आहे मला कॉफी प्यायची.
मम्मा, मला पण पाहिजे ग. स्कूलमध्ये स्कूलमध्ये.
सो आता थोड्या वेळाने हे सगळं आवरते, बिछाना वगैरे सगळं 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 असं क्लीन करायचं आहे. सो सगळं आवरते आणि थोड्या वेळाने भेटूया.
हा, आणि हे पण सोय आहे.
सध्या पावणे पाच वाजले आणि मी संध्याकाळचं किती किती काही होऊ दे पण मी झोपत नाही साडेसहा नंतर, अजिबात नाही. एक वेळ मी सहा वाजले ना तर थोडंसं म्हणते पंधरा मिनटं झोपते, फक्त पंधरा मिनटं, पण साडेसहा नंतर नाही झोपत, कारण दिवे लागण्याचा टाईम असतो म्हणून मला नाही आवडत.
हे पण
आणि दुसरी आनंदाची गोष्ट अशी आहे की माझ्या इंस्टाग्रामला बदूचे शॉर्ट व्लॉग मी शूट करून मी पोस्ट केलेले आहेत. सो ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी प्लीज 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 जाऊन नक्की बघा. तिचे व्लॉग मी टाकतीये, शॉर्ट व्लॉग, आणि खरंच खूप छान बोलतीये ती, छान ब करतीये. सो चला, आवरते मी पटापट आणि मग थोड्या वेळाने भेटूया. Bye bye. Hello. So आता संध्याकाळ झाली आहे आणि मस्तपैकी मी कॉफी पितीये आणि पिल्लू काय पितीये
दूध
आणि
आणि बिस्किट.
येस. सो आता आम्ही आमचा छान असा संध्याकाळचा नाश्ता करतो. नाश्ता म्हणजे मी कॉफी पितीये. एक सेकंड, आपण कॅमेरा सेट करूया. ओके, सो हा या. सो माझी अशी मस्त कॉफी रेडी आहे गरमागरम. बाहेर मुसळधार पाऊस पडतोय, बेकार पाऊस पडतोय.
बेकार.
ए हिरोईन. सो आता मी कॉफी पिऊन लागणार आहे जेवणाच्या तयारीला.
सो आता मी कॉफी
आज मी कोथिंबीर वडी बनवणार आहे.
आता मी कॉफी
पिल्लूचं तर जेवण ऑलमोस्ट रेडीच आहे. आमच्या आमचं बनवायचं वरण झालंय, भात घालीन फक्त आणि कोथिंबीर वडी आणि एखादी भाजी सावकाश. सो चला कॉफी पिते पटकन आणि मग जेवणाच्या तयारीला लागते. Bye bye. Hi. So आता पिल्लू मगाशी जस्ट झोपली, तिला जेवण वगैरे दिलं. म्हणजे ती दुपारी झोपली नव्हती, मी मगाशी तुम्हाला बोलली तसं. ती झोपत नाही दुपारी आल्यावर. म्हणजे माझं असं असतं की जेवून वगैरे तिला साडेबारा पावणे एक होतात. मग साडेबारा पावणे म्हणजे एक वाजेपर्यंत जरी ती झोपली, एक तास किंवा दोन तास म्हणजे तीन वाजेपर्यंत जरी, तरी तिला तिला थोडंसं रिलॅक्स वाटेल. पण ती नाही झोपत. तिची तिची मस्ती चालू असते, तिचा खेळ चालू असतो. तिला दिवसाचे चोवीस तास पण पुरत नाहीत ॲक्च्युली, इतका खेळ पाहिजे असतो. आणि मस्त संध्याकाळी देवबत्ती केल्यावरती आम्ही दोघींनी अभ्यास केला. आज खूप छान अभ्यास केला म्हणजे तिने. तर अभ्यास वगैरे केला, थोड्या वेळाने जेवायला दिलं तिला. जेवता जेवताच पेंग आली होती थोडीशी, म्हटलं थोडंसं जेवून घ्या. मस्त पोटभर जेवली, थोडंसं दूध पिली. आणि मी इथे तिला म्हटलं इथे थांब, म्हटलं थोडा वेळ बस, मी आंघोळीला पाणी तापवते आणि आहे ती चार पाच भांडी घासून टाकते. तर तिच्या हातात वाटतं फोन होता, तिचं काय चालू होतं ते बघणं. आणि मी गेली पाचच मिनटं मी फक्त तिचं आंघोळीचं भांडं वगैरे मी नेहमी तिचा तो टोप असतो तो मी घासून वगैरे ठेवते, कारण पुन्हा सकाळी लागतो. तर आज मी आंघोळ घालत होती तिला, कारण ती खूप खेळली होती, दमली होती, घामाघूम झालेली. म्हटलं आंघोळ घालून फ्रेश छान झोपेल. पण तेवढ्यात मी येऊन बघितलं बाहेर, मॅडमनी फोन बिन बाजूला ठेवून दिला आणि छान झोपले. मी तिला उठवलं, म्हटलं आंघोळ करतेस ना? नको मम्मा, मला खूप झोप आली, मी आता झोपते. म्हटलं ठीक आहे चल जाऊ दे. साडेनऊ साडेनऊ वाजले होते, साडेनऊ वाजता झोपली. आता डायरेक्ट सकाळी उठणार. मध्ये उठते ती सू वगैरे आली तर मग, नाहीतर तशी नाही उठत. सो आता पिल्लू माझं झोपलंय. सो असा होता पूर्ण दिवस. पूर्ण दिवस म्हणण्यापेक्षा आज मी अर्ध्यातूनच सुरुवात केली होती, पण उद्यापासून सकाळी उठल्यापासून करेन. मी प्रॉपर नाही सांगू शकत, कारण एकटी कॅमेरा पकडून तिला तिचं सगळं आवरणं मला म्हणजे पॉसिबल नाही होत. पण मला जेवढं जमेल तेवढं मी शूट करेन. सो आता ती झोपली आहे आणि आता मी पण हे आल्यानंतर आम्ही जेवू आणि मग आम्ही दोघे पण झोपून जाऊ. सो असा होता आजचा दिवस. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि ह्या पुढचे व्लॉग नक्की येतील. बाबू झोपलाय. सो चलो बाय बाय.